तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून rachanaranade.com आणि rachanaranade.in वरून. नमस्कार मंडळी, काय मजेत ना? हो, मजेत तर तुम्ही असणारच. काय मस्त आंब्यांचा सीझन चालू आहे, काय आमरस वगैरे खाताय ना छान? आत्ता अगदी परवाची गोष्ट अशी झाली की आमच्या इथे एक फळवाले काका आहेत, ते विकत होते आंबे आणि एक काकू आल्या. त्यांनी फळ बघितलं, फळ तर खूप छान होतं. त्या म्हटलं आता याचा चांगला भाव मात्र सांगा तुम्ही. काका म्हणत होते ह्याच्यापेक्षा स्वस्त काही मिळणार नाही आणि काकू म्हणत होते तुम्ही फार महाग सांगताय बाबा. आता दोघांचं एकमत कशावर होतं की फळ जे आहे ते चांगलं आहे, पण भाव जो काय सांगतायत त्याच्यावर एकमत नव्हतं. हे असंच होतं चांगल्या शेअर्सच्या बाबतीत सुद्धा. जो कोण गिऱ्हाईक असतो बायर म्हणतो आणि जो कोण विक्रेता असतो सेलर म्हणतो, दोघांना माहिती आहे की स्टॉक तर चांगला आहे पण ह्याचा भाव बरोबर आहे का नाही याच्यावर दुमत असतं. आणि बरेच जण जेव्हा पहिल्यांदा एखादा स्टॉक विकत घेत असतात तेव्हा हा भाव बरोबर आहे का नाही, आत्ता विकत घेऊ का नको, ह्याच्यावर ते त्यांचं मन, त्यांचं म्हणजे ते त्यांचं एक फायनल डिसिजन घेऊ शकत नसतात. अशा वेळेला हा भाव जो काय अमुक अमुक भाव चालू आहे स्टॉकचा तो योग्य आहे का नाही, आत्ता शेअर विकत घ्यावा का थांबावं, हे कशावरनं कळतं? त्याच्यासाठीच लागतं Technical Analysis. आणि टेक्निकल अनालिसिसमध्ये भरपूर वेगळ्या वेगळ्या गोष्टी असतात ज्याच्या थ्रू तुम्ही ठरवू शकता की आत्ता स्टॉक घ्यावा का घेऊ नये. यात एक प्रकार असतो ज्याला आपण म्हणतो Chart patterns, आणि अनेक चार्ट पॅटर्न्सपैकी आज एक चार्ट पॅटर्न मी तुम्हाला शिकवणार आहे ज्याचं नाव आहे double bottom chart pattern. Okay, आता डबल बॉटम चार्ट पॅटर्न जो आहे ना तो मी माझ्या Technical Analysis कोर्समध्ये ऑलरेडी शिकवलेला आहे. Technical Analysis कोर्स हा आपल्या वेबसाईटवर उपलब्ध आहे, rachanaranade.in वरती उपलब्ध ऑलरेडी आहे. आणि आज आपण त्याच्याशीच रिलेटेड म्हणजे त्याच कोर्समधला एक छोटासा पार्ट मी तुम्हाला दाखवणार आहे ज्याच्यात मी तुम्हाला डबल बॉटम चार्ट फॉर्मेशन शिकवलेलं आहे. सो तो पूर्ण चंक अगदी एक साधारण एक 15-20 मिनिटांचा असेल, तो बघून घ्या. या लेक्चरच्या शेवटी एक खूप महत्त्वाची सूचना आहे, सो तेवढा चंक बघाच, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका.
इथं तीन प्रकारचे पॅटर्न्स दिलेले आहेत, एक बुलिश, एक बेरिश आणि एक कंटिन्युएशन. ठीक आहे, आपण सगळ्यात जास्ती फोकस बुलिशवर करणार आहे. आता तुम्ही जर बघितलं ना, इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डरचं बरोबर विरुद्ध आहे हेड अँड शोल्डर, डबल बॉटमच्या बरोबर विरुद्ध आहे डबल टॉप, बरोबर. सो तुम्हाला हे दोन कळाले की हे दोन आपोआप कळणार आहेत, एक्झॅक्ट मिरर इमेज, एक्झॅक्ट विरुद्ध. आणि कंटिन्युएशन पॅटर्न पण वेगळे आहेत, पोल अँड फ्लॅग आणि ट्रायंगल, सगळे मस्त पॅटर्न्स घेतलेले आहेत. खूप छान आपल्याला ह्याच्यातनं शिकायला मिळणार आहे. अनेक वेळेला पॅटर्न्स दिसतात, पॅटर्न्स इफेक्टिव्ह खूप छान असू शकतात. ओके, सुरुवात करूयात आपण डबल बॉटमनी, कारण सगळ्यात सोपं आहे. आपण सोप्यापासून सुरुवात करूयात. ओके, डबल बॉटम म्हणल्यावर मी तुम्हाला 2-3 वेगळे वेगळे प्रकार इथं ड्रॉ करून दाखवणार आहे आधी, आणि मग आपण ॲक्च्युअल चार्ट्सकडे वळणार आहोत. डबल बॉटम म्हणल्यावर हा डब्ल्यूचा आकार तुमच्या डोळ्यासमोर आला पाहिजे. इथेही हिट केलं, इथेही हिट केलं. आता एंट्री पॉइंट कुठे असू शकतो? परत this will be an early entry. मी आत्ता जिथे ॲरो केलेला आहे ती अर्ली एंट्री असेल का? एक बॉटम झालाय, दुसरा पण एस्टॅब्लिश झाला आणि आत्ता रिव्हर्सल मिळालेलं आहे, ही अर्ली एंट्री असू शकते. पण कदाचित इथनं इथे जाईस तोपर्यंत हळूहळू जाऊ शकेल, पण फायदा जास्ती होऊ शकेल कारण तुम्हाला खूप खालती एंट्री मिळालेली आहे. पण तुम्हाला जर हा चार्ट पॅटर्न स्विंग म्हणून वापरायचा असेल, फटकन पाहिजे मला, तर याच्या वरती जेव्हा जाईल तेव्हा हा झाला ब्रेकआउट. येतं लक्षात? ब्रेकआउट झाला की तो किती वरती जाऊ शकेल ह्याचं उत्तर आजपर्यंत आपल्याला मिळालेलं नाहीये, बरोबर ना? सो मी आता काय करते, हे थोडंसं अजून मोठं काढते, मी कळेल. साधारण असं प्राईस अशी गेली, मग परत वरती आली, मग अशी आली, मग अशी वरती, आणि हा तुम्हाला इथं ब्रेकआउट दिसतोय. इथं एक मोठी कॅन्डल आली. <clears throat> इथपर्यंत ओके का? ह्याचं प्राइस टार्गेट कसं काढलं जातं, तर इथनं इथे किती अंतर आहे ह्याचं आपण पट्टीने अंतर घ्यायचंय, आणि हे जर लेटेस्टचे 12% अंतर असेल तर इथनं वरती टार्गेट 12%, टार्गेट 12%. ओके, आधी मी तुम्हाला थिअरी दाखवणार आहे, मग प्रॅक्टिकल सगळं दाखवणार आहे. मी तुम्हाला सिम्पल एक गोष्ट सांगते, तत्व सांगते, ते कायमसाठी लक्षात ठेवायचं आहे. आपल्याला टार्गेट झालं ही आपलं रिस्क आहे की आपली रिवॉर्ड आहे? टार्गेट हे आपलं रिवॉर्ड आहे ना. रिवॉर्ड म्हणजे आपल्याला मिळणारं बक्षीस आहे. हे बक्षीस मिळवण्यासाठी मी किती जोखीम घ्यायला तयार आहे हे पण आधीच डिफाईन झालं पाहिजे, तोपर्यंत एंटरच नाही करायचं. कारण जेव्हा उलटं जायला लागतं ना तेव्हा आपल्याला भीती वाटायला लागते, आता काय करू, आता काय करू, आता काय करू. रिस्क टू रिवॉर्ड 1:2 हे डोक्यातच बसवून घ्या. हरले तर 1 रुपये हरणार, जिंकले तर 2 रुपये जिंकणार. आता तुम्हीच सांगा, जर मी 12% रिवॉर्ड मागतेय तर मी कितीला क्लोज केली पाहिजे पोझिशन? स्टॉप loss 6% माझा स्टॉप loss आला. साधारण या हाईटच्या अर्ध्याला स्टॉप loss केला मी, त्या डब्ल्यूच्या हाईटच्या अर्ध्याला स्टॉप loss केला ना मी. येत्या लक्षात? रिस्क is to reward किती ते किती ते किती? 1:2. माझ्या ह्याच्यात 12% रिवॉर्ड आलं होतं, रिस्क 6% घेणार मी. म्हणजे नेमका इकडनं ब्रेकआउट केलं आपण, घेतला, मग तो खालती आला. किती खालती आल्यावर मी पोझिशन क्विट करणार आहे? 6% loss ला मी क्विट करणार.
वरती 12% गेला तर why not, me enjoy करणार. एखादा जाणार आणि आपण म्हणलो तसं 10पैकी 6 जरी गेले तरी किती रुपये हरला? 6 रुपये हरला. आणि जिंकताना जर 4च बरोबर आले तरी 8 रुपये मिळालेले आहेत. तर म्हणून स्टॉप लॉसेस माहिती असणं, ऑनर करणं खूप महत्त्वाचं. येतंय लक्षात? ओके. स्टॉप लॉसने घाबरून नका जाऊ, मी तुम्हाला सांगतेय फक्त. चांगले रिवॉर्ड्स मिळणारे आहेत, भरपूर भरपूर पॅटर्न्स ऑनर होतात. मी स्वतः जनरली पॅटर्नच ट्रेड करते.
तुमच्या ब्लॉगवरनं मी एक्सपिरियन्स केलं.
करेक्ट. मला पॅटर्न्सच जास्त आवडतात आणि पॅटर्न्स ऑनर होण्याची प्रोबॅबिलिटी वाढते. त्या पॅटर्न्समध्ये इंडिकेटर्सही बसत असतील तर क्या बात आहे. पॅटर्न पण आहे, MACD पण दाखवतोय, RSI पण, और ही बढिया. आयदर ब्रेकआउट तरी दिसलं पाहिजे किंवा रिव्हर्सल तरी दिसलं पाहिजे, एक काहीतरी पाहिजे मला. आध्या तळ्यात मळ्यात नकोय मला. आज काहीच नाही दिसत आहे, मग आज शांत बसा, ट्रेड घेऊ नका. सिम्पल. येस. आता एक 2 मिनटं. डब्ल्यू जे मी तुम्हाला म्हणले, डबल बॉटम जे मी तुम्हाला म्हणले, ते कायम असाच येणार आहे का हो? की अशी साईडवेज ट्रेंड चालू आहे आणि हा असा डब्ल्यू आला आणि अशी असं नाही ना येणार थिअरीमध्ये. हे बुक is झालं, टेक्स्टबुक. आपण अपट्रेंडमध्ये आहोत आणि थोडा खालती गेला, असं झालं, असं आलं आणि असं गेला इथे. ही अपट्रेंड चालू होती आणि अपट्रेंडलाच छेद देऊन वरती जातोय तो. सो असा तिरका डब्ल्यू पण येऊ शकतो. साईडवेजमध्ये काय येणार? Textbook W. Uptrend चालू आहे तर तिरका डब्ल्यू येणार. सो ती नजर बसायला पाहिजे तिरका डब्ल्यू आयडेंटिफाय करायला. जेवढे जास्ती पॅटर्न बघाल तेवढी जास्ती नजर पक्की होईल. येत आहे लक्षात? दोन पॉसिबिलिटी ऑफ एंट्री, एक दुसऱ्या बॉटमला रिव्हर्सल किंवा ब्रेकआउटला एंट्री. फास्ट रिटर्न्स ब्रेकआउटला येतात. हे पक्क बसलेलं आहे माझ्या मते डोक्यात. काही उदाहरणं बघूया. येस, आधी आपल्या नोट्समधली बघू, मग trading व्ह्यूची बघू. अच्छा, जे मी तुम्हाला सांगितलं ना तेच सगळं इथे दिलं आहे. लक्ष, नेकलाईन. अच्छा, नेकलाईन म्हणजे काय? एकच मिनटं, तुम्ही इथे ड्रॉ करू शकता. हा असं आत्तापुरती हा डब्ल्यू अगदी अगदी टेक्स्टबुक डब्ल्यू ड्रॉ करा बरं. असा हा डबल बॉटम झाला. सो हे झालं त्याचा बॉटम 1, हे झालं त्याचा बॉटम 2. ही जी झाली ना ही रेझिस्टन्स म्हणू शकतो का आपण? काइंड ऑफ रेझिस्टन्सच झालं ना, पण ह्यालाच इथं म्हणतो आपण नेकलाईन. आणि नेकलाईनच्या वरती ही झाली तुमची ब्रेकआउट कॅन्डल.
लक्षात येतंय? हां, पुढच्या याच्यावर एकदा पुढे बघा तुम्ही. हां, हे आहे, दिसतंय तुम्हाला इथे? अच्छा, सो सुरुवातीला काय झालं बघा, डबल बॉटम इफेक्टिव्ह कधी जास्ती असणार आहे. अच्छा, परत एकदा, डबल बॉटम साईडवेज ट्रेंडमध्ये पण येऊ शकतो, अप ट्रेंडिंगमध्ये पण येऊ शकतो, पण सगळ्यात जास्त इफेक्टिव्ह डाऊन ट्रेंडला. मी म्हणलं असं साईडवेज ट्रेंडमध्ये आला की तो भंगारच आहे असंही नाहीये, पण जास्ती इफेक्टिव्ह डाऊन ट्रेंडला. तुम्ही काय बघितलं, आधी डाऊन ट्रेंड झाली, अजून खालती जातोच आहे. काय त्याच्या मागचं लॉजिक ऐकायचं आहे का? डाऊन ट्रेंडमध्ये मोर इफेक्टिव्ह का? एक दोन मिनिटं लक्ष द्या इथे. हा काय झाला? लो. पटकन सगळ्यांनी उत्तर द्या. हा काय झाला? लो. हा काय झाला? Lower low. हा काय झाला? Lower low. हा काय झाला? Similar low. हा लोअर लो नाही झाला, सिमिलर, कारण हा आणि हा सिमिलर झालाय ना. मी सेम मुद्दामून नाही म्हणत आहे, कारण टेक्स्टबुक होईल मध्ये 100 100 कुठे 100 102 98 जे काय असेल ते. सो can I से ही खूप अर्ली साईन आहे की ओ लोअर लो तर नाही बनला, डाऊन ट्रेंड होती लोअर लो, ती लेव्हल डिफेंड केली त्यांनी आणि इकडनं वरती जायलाही सुरुवात केलेली आहे. आता जर तुम्ही, आता हा काय होता सांगा, अच्छा ठीक आहे, बरोबर आहे, इथनं सुरू केलं तर हा हाय जर हा पहिला हाय जर आपण पकडला तर हा लोअर हाय, हा काय झाला? अजून एक लोअर हाय, हा काय झाला? लोअर हाय, हा काय झाला? सिमिलर हाय, आणि हा तोडून निघाला ना, ब्रेकआउट झाला.
वरचे ज्याचे रेजिस्टन्स तिथे खालचे सपोर्ट लेवल आपण.
सपोर्ट, ही पण सपोर्ट असल्यासारखीच झाली ना. आता सपोर्ट घेतला त्याने तिकडे आणि हे तोडलं त्यांनी नेकलाईन, इथे तुम्हाला छान मस्त ब्रेकआउट मिळाला. मग रेजिस्टन्स तोडून तुमचं लोअर लो पण ऑनर केला, मग लो पण ऑनर केलाय, हाय पण ऑनर केलाय, आता वरती त्याचे अजून चान्सेस फास्ट. एकदम व्यवस्थित लक्षात येत आहे? येस. आणि मी म्हणलंच आता जरा इकडचं ड्रॉइंग काढते मी माझं. मग तुम्ही याचं टार्गेट कसं करता, टार्गेट कसं पकडताय बघा, या डब्ल्यूची उंची, या डब्ल्यूची उंची म्हणजे इथपासनं इथपर्यंत पण सेमच येणार, इथपासनं इथपर्यंत पण सेमच येणार, इथपासनं, कारण डब्ल्यूच आहे ना. ही उंची झाली तुमची मोजायची, कारण हीच तुम्ही कुठे ठेवणार, इकडे ठेवणार, आणि इथनं पुढे हीच उंची मोजणार की तुमचं हे झालं टार्गेट प्राइस. ओके, आता हे trading व्ह्यूमध्ये कसं मोजायचं काय करायचं सांगणार आहे, पट्टी सोडून वेगळं पण दाखवते जरा अजून सोपं करायला.
काय डबल बॉटम चार्ट पॅटर्न एकदम व्यवस्थित कळाला, संकल्पना कळाली, पण माहिती आहे उदाहरणं काय कुठे आहेत हाच प्रश्न पडलाय ना. आता मी काय केलंय, तुम्हाला जर उदाहरणं सुद्धा जर अजून भरपूर छान छान उदाहरणं शिकवली आहेत, मी कोर्समध्ये शिकवलेली आहेत, ती जर तुम्हाला बघायची असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला माझ्या संकेतस्थळाला भेट द्यायला लागेल, जे आहे rachanaranade.in. Okay, खास मराठी माणसासाठी वेबसाईट आहे, आपल्या रिजनल लँग्वेजमधनं पण तुम्ही बघू शकता. आणि एकदा तुम्ही वेबसाईटवर गेला की तुम्हाला फ्री एनरोलमेंट करायची, तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे बेसिकली वेबसाईटवरती, आणि ते तुम्ही केल्यानंतर तुम्ही ही जे काय उदाहरणं आहेत डबल बॉटमशी रिलेटेड ती अगदी व्यवस्थित तुम्ही बघू शकाल. आणि तुम्हाला तरीसुद्धा काही डाऊट असेल की मी फुल कोर्ससाठी रजिस्टर करायचं असेल तर मी करावं का नाही, किंवा माझ्या वेबसाईटवरती basics of stock market, fundamental analysis, technical analysis, आर्थिक व्यवस्थापनाची सप्तपदी एवढे सर्व कोर्सेस आहेत आणि म्युच्युअल फंडचा कोर्ससुद्धा जून महिन्यात मी घेऊन येणार आहे. तर एवढ्या सगळ्या कोर्सेसपैकी मी नक्की कुठला कोर्स करावा, त्याचा काही सिक्वेन्स आहे का नाही, ह्याच्यावर जर तुम्हाला काही शंका विचारायच्या असतील तर एक व्हॉट्सॲप मेसेज फक्त ड्रॉप करा 9022196678 या नंबरवरती, आणि माझे जे कोण ऑनबोर्डिंग टीम आहे त्यांच्यापैकी कोणीतरी तुम्हाला एक नक्की कॉलबॅक करेल आणि तुमच्या ज्या काही शंका असतील कोर्सेसच्या रिलेटेड त्या सगळ्या दूर करायला प्रयत्न करतील. I hope तुम्हाला आजचं सेशन आवडलं असेल. भेटूया पुढच्या शुक्रवारी, तोपर्यंत नमस्कार.